नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की परीक्षा पे चर्चा म्हणून लोकसत्ताने जे संपादकीय लिहिलेलं आहे आणि नीट आणि नेट या दोन्हीही परीक्षेच्या घोळामुळे चर्चेत असलेली एन टी ए संस्था नेमकी काय करते आणि ही जी प्रवेश चाचणी परीक्षा आहे मेडिकलसाठी आणि नेट परीक्षा ही प्राध्यापकासाठी अधिव्याख्यातासाठीची प्रवेश चाचणी परीक्षा आहे, पात्रता चाचणी परीक्षा आहे. तर या परीक्षा काय आहेत आणि ह्या कशा पद्धतीने होतात, या परीक्षेसाठी कशा पद्धतीने हे सगळं केलं गेलं आणि देशभरामध्ये याच्यावरची चर्चा चालू आहे. आणि म्हणून आपण हे पाहणार आहोत की यामध्ये नेमकं काय होते आहे. आपण जेव्हा शिक्षणामध्ये होतो, बारावीला होतो, तेव्हा प्रॅक्टिकल व्हायची, बारावी सायन्सला करायला लावायची गांडोळा देशी आणि प्रॅक्टिकलला अतिशय महत्त्व दिलं जायचं. पण जेव्हापासून ह्या नीट आली, जे डबल ई आली, तेव्हापासून विद्यार्थी ही नॉमिनल कॉलेजला प्रवेश घेत आहेत. कुठल्या कॉलेजला प्रवेश आहे म्हणतं ते सांगतात की नॉमिनल कॉलेजला. म्हणजे गांधींनी जसं खेड्याकडं चला म्हटलं तसं विद्यार्थी अलीकडं शहरामधले महाविद्यालय ओस पडलेली आहेत. विद्यार्थी संख्या अत्यंत कमी आहे. विद्यार्थ्यांसाठी शिक्षकांना, प्राध्यापकांना परेशान व्हावं लागते आणि ग्रामीण भागामध्ये फुल सेंटर आहेत, पाचशे पाचशे विद्यार्थी परीक्षेला तिथं आहेत. म्हणजे पैसे देऊन तिथं ते म्हणजे तिथं ते गुत्त घेतात आणि मग त्यांना फक्त परीक्षेला जायचं आहे. इंटर अंतर्गत गुण त्यांना पैकीच्या पैकी दिली जातात आणि परीक्षेबद्दलची सुद्धा म्हणजे बोर्डाची जी परीक्षा आहे त्याबद्दलची सुद्धा सगळं मॅनेजमेंट त्या ठिकाणी केलेलं असते. अशा पद्धतीचं चित्र मागच्या दहा वर्षापासून चालू आहे आणि ह्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी मोठ्या शहरांमध्ये ही सगळी फिजिक्सवाला, Motegaonkar, R C R R C असे अनेक क्लासेसचा पेव आलेला आहे आणि या क्लासेसमधून ह्या सगळ्या परीक्षांची तयारी करून घेतली जाते आणि मग अशा पद्धतीने ते डॉक्टर, इंजिनियर होण्याचा प्रयत्न करतात आणि मग अशा यंत्रणेमध्ये सगळी व्यवस्थाच करप्ट केली जाते आणि परीक्षा पेपर फुटतो, पेपर लीक होतो. एकाच सेंटरवर इतक्या मुलांना, सात आठ मुलांना पैकीच्या पैकी मार्क मिळतात, सातशे वीस पैकी सातशे वीस मार्क. दिल्ली जेम्सची संख्या सेहेचाळीस आहे असं फिजिक्सवाला सांगतो आहे, तर आत्ताच्या मेरिटमध्ये आलेल्या सातशे वीस पैकी सातशे वीस मार्क घेणाऱ्यांची संख्या सदुसष्ट आहे. आणि यामुळं परीक्षेवर जे लक्ष केंद्रित झालं आहे आणि पालक अतिशय चिंतेत आहेत की आपण क्वालिटी एज्युकेशन म्हणत असताना घोका आणि ओकापासून दूर केलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये गुणवत्ता आली पाहिजे आणि गुणवंत मुलंच मेडिकल ऑफिसर झाली पाहिजेत, प्रशासनामध्ये आली पाहिजेत, नोकरीमध्ये आली पाहिजेत, म्हणून हे सगळं ठेवलं. पण त्याचा परिणाम काय होतो आहे आणि आज हे सगळं चित्र काय चालू आहे, कशा पद्धतीने हे होते आहे. आणि म्हणून हे आपण समजून घेतलं पाहिजे की नेमकं एनटीए ही संस्था काय करते आणि ही संस्था कुठल्या धर्तीवर लागू केली गेली, ही संस्था कशा पद्धतीने काम करते. मग ही एवढा पारदर्शक, एवढं स्ट्रिक्ट काम करत असेल तर ह्या प्रश्नपत्रिका लीक कशा होतात, कशा फुटतात आणि मग परीक्षेला सेंटर काही जवळ नसते, विद्यार्थी किती लांब परीक्षेला जातो, किती मोठी फीस तो भरतो आणि एवढं सगळं करून परीक्षा रद्द होत असेल तर तो दोषी आहे का, या अंगाने चर्चा होणं अत्यावश्यक आहे. आणि आपण त्या क्षेत्रातले असल्यामुळे आपण तर यावर गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे की एकीकडे आपण चांगला नागरिक निर्माण करण्यासाठी शिक्षण म्हणतो आहोत आणि दुसरीकडे परीक्षार्थी आपण तयार करतो, त्याला जबाबदार कोण आहे, पोटार्थी शिक्षक आणि परीक्षार्थी विद्यार्थी. अशा पद्धतीने जर हे चालू राहिलं तर शिक्षण व्यवस्थेचं जे मुख्य उद्दिष्ट आहे त्याचं काय, हे अनेक प्रश्न आहेत. नवीन शैक्षणिक धोरणामध्ये आपण म्हणालो होतो की कुठल्याही विद्यार्थ्याला कुठलाही विषय घेऊन एज्युकेशन घेता येईल, पण आता आपण पाहतो ज्याची अंमलबजावणी करायची वेळ आली तेव्हा पुन्हा पूर्वीचेच ग्रुप आपण ठेवलेली आहेत. म्हणजे टाइमटेबल अंमलबजावणी कशी करणार, सगळीच विषय खुली केली तर त्यांच्या तासिका केव्हा होणार, हा सगळा तो प्रश्न आहे. आणि म्हणून मित्र हो, आपण या व्हिडिओमध्ये हे सगळं समजून घेणार आहोत. पेन पेपर पद्धतीने परीक्षा घेतल्यास प्रश्नपत्रिका तयार करून त्या छापून घेण्यापासून परीक्षा केंद्रापर्यंत पोहोचण्यापर्यंतच्या प्रक्रियेमध्ये विविध अकरा ठिकाणी मानवी हस्तक्षेप आवश्यक असतो. यातील कोणत्याही पातळीवर प्रश्नपत्रिका फुटणे शक्य आहे असं बोलले जाते आहे. आणि मग या पातळीवर काय होते हे आपल्याला तपासून पाहावं लागेल. National eligibility cum entrance test अर्थात नीट या परीक्षेमध्ये झालेले गोंधळ आणि नंतर गैरप्रकाराच्या संशयावरून रद्द झालेली यू जी सी नेट ही परीक्षा, यामुळे परीक्षांमधील गोंधळ हा विषय अलीकडं ऐरणीवर आहे. या दोन्हीही परीक्षांचे संचलन करणारी केंद्र सरकारची स्वायत्त संस्था national testing agency N T A अर्थात यावरही मोठ्या प्रमाणामध्ये टीका होत आहे. ती कशा प्रकारे परीक्षा घेते, त्यात काय बदल करायला हवेत याविषयीही विचारमंथन होते आहे. अनेकांनी यावर चर्चा केलेली आहे आणि आपण सुद्धा हा विषय गांभीर्याने समजून घेणं आवश्यक आहे. एनटीए कधी आणि का स्थापन झाली हा सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न आहे. मुळात भारतामध्ये प्रवेश परीक्षेचं पीक येऊन आता जेमतेम दोन दशकं होत आहेत. त्यामुळे प्रवेश परीक्षा घेण्यासाठी अगदी अलीकडच्या काळापर्यंत स्वतंत्र यंत्रणा नव्हती. देश पातळीवर होणाऱ्या वैद्यकीय, अभियांत्रिकी आदी अभ्यासक्रमाच्या पदवी परीक्षांसाठीच्या परीक्षा केंद्र परीक्षा केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ सी बी एस ई घेत होते. मात्र प्रवेश परीक्षांसाठी सातत्याने वाढत असलेली विद्यार्थी संख्या आणि त्या अनुषंगाने आवश्यक प्रक्रियांबद्दल प्रक्रियांमध्ये बदल करणे सी बी एस सीला शक्य होत नव्हते. त्यामुळे परीक्षा घेणारी स्वतंत्र यंत्रणा स्थापन करण्याची मागणी होत होती. त्यानुसार दोन हजार सतरामध्ये नॅशनल टेस्टिंग एजन्सीची स्थापना झाली. आता ही नॅशनल टेस्टिंग एजन्सी दोन हजार सतरामध्ये स्थापन झाली तेव्हापासून ती काम करते आहे. या एन टी एचं ध्येय काय आहे? तर या एन टी एचं ध्येय आहे की बहुतांश आंतरराष्ट्रीय विद्यापीठामध्ये आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांच्या प्रवेशासाठी आवश्यक असलेल्या जी आर ई आणि टोफेल सारख्या परीक्षा घेणाऱ्या एज्युकेशनल टेस्टिंग सर्व्हिसच्या ई टी एसच्या धर्तीवर एन टी एची रचना असावी अशी कल्पना होती. ई टी एस ज्या व्यावसायिक पद्धतीने आणि सातत्याने संशोधन करून दरवर्षी परीक्षात काही बदल करते, तसेच एन टी एने करणे अपेक्षित आहे. खुद एन टी एनेही आपल्या संकेतस्थळावर अशाच आशयाचा उद्देश नमूद केलेला असून संशोधनाधारित, विश्वासार्ह, पारदर्शक, न्याय्य आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचे मूल्यमापन करून शिक्षणातील समता आणि दर्जा सुधारणे असा या परीक्षांचा उद्देश असेल असं एन टी एने देखील आपल्या उद्देशामध्ये म्हटलेलं आहे. त्यासाठी विषयतज्ञ, माहिती तंत्रज्ञानातील सेवा आणि सुरक्षितता, व्यावसायिक आदींची मदत घेऊन सध्याच्या परीक्षा पद्धतीतील त्रुटी दूर करण्याचा मनोदयही यामध्ये नमूद करण्यात आलेला आहे. पण प्रत्यक्ष अंमलबजावणीमध्ये काय होते आहे हे आपण पाहतो आहोत आणि याचा परिणाम किती भयावह आहे याची आपण कल्पना करू शकत नाही. एन टी एचं उद्दिष्ट काय आहे? तर उमेदवाराच्या अभ्यासक्रम प्रवेशासाठीच्या क्षमतांचं मूल्यमापन करण्यासाठी परिणामकारक, पारदर्शक आणि आंतरराष्ट्रीय दर्जाची चाचणी घेणे हे एन टी एचं पहिलं उद्दिष्ट आहे. शैक्षणिक, व्यावसायिक आणि चाचणी व्यवस्थेवर संशोधन करून ज्ञान व्यवस्थेत असलेल्या त्रुटी शोधून त्यावर उपाय करणे, परीक्षेचे प्रश्न तयार करण्यासाठी तज्ज्ञ आणि अशी संस्था नेमणे, तसेच शैक्षणिक व व्यावसायिक विकास प्रामाणीकरणाबाबत माहिती गोळा करून आणि संशोधन करून त्याचा प्रसार करणे अशी एन टी एची अन्य उद्दिष्ट आहेत. पण ही एन टी ए सध्या कोणकोणत्या परीक्षा घेते हे जर आपण पाहिलं तर आपल्या असं लक्षात येईल की J double E, NEET, U G C NET, G PAT, C MAT, Jawaharlal Nehru विद्यापीठाची प्रवेश परीक्षा, हॉटेल मॅनेजमेंट अभ्यासक्रमासाठीची संयुक्त प्रवेश परीक्षा, I C A आरची अखिल भारतीय प्रवेश परीक्षा, I I F टीची प्रवेश परीक्षा, इग्नूची पी एच डी आणि ओपन मॅट परीक्षा, दिल्ली विद्यापीठाची प्रवेश परीक्षा असे इत्यादी बारा विविध प्रकारच्या परीक्षा एन टी ए आपल्या देशामध्ये घेत असते. स्वायत्त संस्था असूनही परीक्षेमध्ये गोंधळ कसा काय होतो हा प्रश्न जर आपण पाहिला, तपासून पाहिला तर आपल्या असं लक्षात की एन टी एकडून घेतल्या जाणाऱ्या परीक्षा ऑनलाईन किंवा संगणक आधारित पद्धतीने व्हाव्यात अशी अपेक्षा आहे. मात्र सध्या चर्चेत असलेली नीट किंवा रद्द झालेली यू जी सी नेट या परीक्षा पेन पेपर पद्धतीने घेण्यात आल्या होत्या. पेन पेपर पद्धतीने परीक्षा घेतल्यास प्रश्नपत्रिका तयार करून त्या छापून घेण्यापासून परीक्षा केंद्रापर्यंत पोहोचवण्यापर्यंतच्या प्रक्रियेत विविध अकरा ठिकाणी मानवी हस्तक्षेप आवश्यक असतो. यातील कोणत्याही पातळीवर प्रश्नपत्रिका फुटणे शक्य आहे, ते टाळावे यासाठी ऑनलाईन किंवा संगणक आधारित परीक्षा घेणे आवश्यक आहे असं तज्ज्ञांकडून मत मांडले जाते आहे. एन टी एच्या नियामक मंडळावर सध्या कोण आहेत हे जर आपण तपासून पाहिलं, अत्यंत विद्वान लोक या कमिटीवर आहेत. यू पी एस सीचे माजी अध्यक्ष प्राध्यापक प्रदीप कुमार जोशी एन टी एचे अध्यक्ष आहेत. त्यांना विविध प्रकारच्या परीक्षांचे संचलन करण्याचा अनुभव आहे. सनदी अधिकारी सुबोध कुमार सिंग हे एन टी एचे महासंचालक आणि सदस्य सचिव काम पाहतात. याशिवाय जे डबल ई ॲडव्हान्स परीक्षेचे आजी माजी आणि भावी अध्यक्ष असलेले I I टीचे तीन संचालक, आय आयसरचे संचालक, C M C S A बीचे आजी माजी अध्यक्ष असलेले ए आय टीचे दोन संचालक, त्यानंतर I I M S, J N U आणि इग्नूचे कुलगुरू, नॅकचे अध्यक्ष आदी सदस्य या मंडळावर आहेत. तसेच एक स्वतंत्र सदस्यही यामध्ये असतात. म्हणजे अशा पद्धतीची अत्यंत मोठी आणि विश्वासार्ह अशी कमिटी या मंडळावर काम करते आहे. आणि असं असताना देखील जर परीक्षांमध्ये असं होत असेल तर आपल्याला विचार करावा लागेल, कारण परीक्षा अशा जर पद्धतीने होत गेल्या, शिक्षणाचं उद्दिष्ट अशा पद्धतीने जर ठरवलं गेलं तर भारताचं नागरिक कशा पद्धतीने निर्माण होईल? पालक निराश होत आहेत, परीक्षार्थी आत्महत्या करत आहेत, कोटासारखी फॅक्टरी निर्माण होते आहे, मुलांना घोका आणि ओका अशा पद्धतीने आपण घेऊन जात असू तर आपल्याला नवीन शिक्षण पद्धतीच्या अनुषंगाने विचार करावा लागेल. परीक्षा पे चर्चा म्हणून पंतप्रधान चर्चा परीक्षेच्या अगोदर करतात, तर आता त्यांनी चर्चा केली पाहिजे की ह्या परीक्षा अशा पद्धतीने होत असतील तर याला निरपराध विद्यार्थी कशा पद्धतीने बळी पडत आहेत. म्हणजे अशी एकीकडे गळे कापू स्पर्धा आणि दुसरीकडं खेड्यातल्या मुलांना कॉप्या पुरवून त्यांना स्वतःचे पार उभंही टाकता येणार नाही, पुढचं शिक्षण घेण्यासाठी ते सक्षम होऊ शकणार नाहीत, पुढचं शिक्षणच घेणार नाहीत, अशी व्यवस्था निर्माण केल्या जाते आहे. आणि म्हणून आपल्याला यावर विचार करावा लागेल. मित्र हो, या चॅनलवर नव्याने आला असेल चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.